सोलापूर जिल्ह्याच्या सांगोला तालुक्यातून मनाला चटका लावून जाणारी बातमी समोर आली आहे. एका नऊ महिन्याच्या गर्भवती महिलेने आठ दिवसांवर प्रसूती आलेली असतानाच स्वतःचं आयुष्य संपवलं आहे.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
नऊ महिन्याच्या गरोदर मातेने फेट्याच्या साहाय्याने घरातील लोखंडी पत्र्याच्या अँगलला गळफास घेतला. रुक्मिणी सूरज टकले असे मृत गरोदर मातेचे नाव असून पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. परंतु गरोदर मातेच्या आत्महत्येमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. गरोदर रुक्मिणी हिचा सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सांगोला तालुक्यातील गायगव्हाण येथील सूरज टकले यांच्याशी विवाह झाला होता. सोमवारी दुपारी रुक्मिणी ही बेडरूममध्ये होती. टकले कुटुंबियांनी जेवणासाठी बोलविण्यासाठी रुक्मिणीला आवाज दिला, मात्र रुक्मिणीने काहीच प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे रुक्मिणीचा दीर स्वप्नील याने खिडकीची काच फोडून बेडरूमच्या आत पाहण्याचा प्रयत्न केला आणि रुक्मिणीने गळफास घेतल्याचे त्याला दिसून आले. गळफास घेण्यापूर्वी रुक्मिणीने मला माफ करा, माझ्यात कोणताच चांगला गुण नाही असे चिठ्ठीत लिहून ठेवले होते. त्यामुळे रुक्मिणीने नक्की कोणत्या कारणाने आत्महत्या केली याची माहिती अद्याप समजू शकली नाही.